रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं kanda market असलेल्या लासलगाव येथून. मित्रांनो, कांदा आवक व बाजार भावाबाबत केंद्र शासनाच्या ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे शशीभूषण व नाफेडचे सहाय्यक प्रबंधक विक्रांत पांडे यांच्यासह NCCFच्या अधिकाऱ्यांनी लासलगाव बाजार समितीत भेट देऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी पदाधिकारी व शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर केंद्र सरकारने कांदा निर्यात धोरण वारंवार बदलू नये, निर्यात मूल्य व निर्यात शुल्काबाबत सतत निर्णय बदलले जातात ते टाळावेत असे आक्षेप नोंदवले. आगामी काळात बाजारात होणारी कांदा आवक किती असेल याची माहिती या अधिकाऱ्यांनी घेतल्याचे सांगण्यात आले. लासलगाव व मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी त्यांना भविष्यातील कांदा आवकेबाबत माहिती दिली. कांदा दरावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या दृष्टीने केंद्राने शेतकऱ्यांना उत्पादनासाठी येणाऱ्या खर्चाची दरवर्षी माहिती संकलित करून त्याप्रमाणे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च व त्यावर नफा मिळू शकेल या दृष्टीने उपाययोजना करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कांद्याचे बाजारभाव एका विशिष्ट पातळीवर गेल्यानंतर केंद्र शासनाने निर्यातीसंदर्भात धोरण निश्चित करावे. बाजार दरात स्थिर ठेवण्यासाठीच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून नाफेड आणि NCCF मार्फत होणारी कांदा खरेदी पूर्वीच्या पद्धतीनुसार म्हणजे थेट संबंधित बाजार समित्यांमध्ये सुरू करण्याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी उत्पादक शेतकऱ्याच्या वतीने शिष्टमंडळाकडे यावेळी करण्यात आली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.